नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं Bol Kabaddi या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. प्रो कबड्डी पर्व अकरा मध्ये एक डिसेंबर रोजी आपल्याला दोन धमाकेदार सामने पाहायला मिळाले. चला तर या दोन्ही सामन्यांविषयी सविस्तर माहिती घेऊया. Bol Kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, झालेल्या पहिल्या सामन्यामध्ये आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर दबंग दिल्ली संघाने तमिळ थलाईवास संघावर बत्तीस एकवीस असा अकरा गुणांनी विजय मिळवला. दबंग दिल्ली संघाकडून योगेश चार टॅकल पॉईंट, नवीन कुमार अकरा रेड पॉईंट यांनी जबरदस्त खेळी करत आपल्या संघाला विजय मिळवून दिला. तर तमिळ थलाईवास संघाकडून मोईन सहा रेड आणि दोन टॅकल पॉईंट, अमीर बस्तामी तीन टॅकल पॉईंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या पहिल्या सामन्यामध्ये नवीन कुमार हा Dream Eleven Game Changer या पुरस्काराचा मानकरी ठरला. तसेच योगेश हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. झालेल्या दुसऱ्या अतिशय अटीतटीच्या या सामन्यात पटना पायरेट्स संघाने बंगाल वॉरियर संघावर अडतीस पस्तीस असा अवघ्या तीन गुणांनी विजय मिळवला. पटना पायरेट संघाकडून देवांग तेरा रेड पॉईंट, दीपक राठी पाच टॅकल पॉईंट यांनी चांगली कामगिरी करत आपल्या संघाला विजय मिळवून दिला. तर बंगाल वॉरियर संघाकडून मनिंदर सिंग अकरा रेड पॉईंट, सागर चार टॅकल पॉईंट यांनी जबरदस्त खेळी करत सामन्यात चांगली रंगत आणली होती, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. या सामन्यामध्ये मनिंदर सिंग यांनी अकरा गुणांची कमाई करत प्रो कबड्डी लीग मध्ये पंधराशे गुणांचा टप्पा पूर्ण केला. प्रदीप नरवाल नंतर अशी कामगिरी करणारा तो दुसराच खेळाडू ठरला आहे. झालेल्या दुसऱ्या सामन्यामध्ये देवांग हा Dream Eleven Game Changer या पुरस्काराचा मानकरी ठरला. तसेच अंकित हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. मंडळी, झालेल्या दोन्ही सामन्यामध्ये तुम्हाला कोणत्या खेळाडूने सर्वात जास्त प्रभावित केले, कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या Bol Kabaddi या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.